गोष्टीचे नाव आहे दोन पेंग्विन्स. खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट. एक बर्फाळ बेट होतं. तिथे सगळीकडे उंच टोकदार पानं असलेली छान छान झाडे होती. अशा पांढऱ्या शुभ्र बेटावर काळ्या पांढऱ्या रंगाची लुटू लुटू चालणारी खूप पेंग्विन्स राहत असत. त्यातल्या एका पेंग्विनचे नाव होते बबल आणि दुसऱ्याचे नाव होते डबल. बबल आणि डबल आपल्या आई-बाबांबरोबर तिथे राहत असत. एके दिवशी बबल आणि डबल सकाळी उठले. उठल्यावर त्यांनी खिडकी उघडली. बबल म्हणाला, डबल, आज आपल्याला बाहेर खेळता येणार नाही रे, बाहेर खूप बर्फ पडतोय. डबल म्हणाला, हो ना रे, आज जरा जास्तच बर्फ आहे, आपण आपल्या घरातच खेळूया. म्हणून ते घरातच बॉलनी खेळू लागले. दोघेही अगदी आनंदाने खेळत होते. खेळता खेळता त्यांना खूप भूक लागली. बबल आणि डबलला माशाचे सूप खूप आवडे. त्यांनी आईला हाक मारली, आई ग, आम्हाला माशांचे सूप दे ना, आम्हाला खूप भूक लागली ग. आई म्हणाली, बाळांनो, मला माहीत आहे, मी सूप आधीच तयार केले आहे, मी लगेच गरम सूप आणते हं. असे म्हणून आईने दोघांना सूप आणून दिले. सूप देताना आईने बबल आणि डबलला बजावले, मुलांनो, आता खेळायचे थांबा बरं, हे सूप खूप गरम आहे, सावकाश फुंकर मारून प्या. बबल हुशार होता. बबलने आईने सांगितलेले ऐकले. त्याने लगेच तो बॉल बाजूला ठेवला आणि फुंकर मारत सावकाश सूप पिऊ लागला. डबलने मात्र तसे केले नाही. तो एकीकडे बॉल भिंतीवर मारू लागला आणि दुसरीकडे सूपचा एक घोट पिऊ लागला. ते बघून बबल म्हणाला, अरे ते सूप गरम आहे, भाजेल तुला. तरी डबलने त्याचे ऐकलेच नाही. तेवढ्यात तो मारलेला बॉल भिंतीवर आपटला आणि सूपच्या बॉलवर येऊन आदळला. त्यामुळे डबलचे सगळे सूप जमिनीवर सांडून गेले. आपल्या आईचे ऐकल्यामुळे बबलचे छान छान पोट भरले आणि डबल मात्र आपले आवडते सूप मिळून सुद्धा भुकेलेला राहिला. डबलला आता त्याची चूक कळली. डबलने आईला मिठी मारली आणि मी पुन्हा असे वागणार नाही असे वचन दिले.
मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो बरं? आई-बाबांचे ऐकल्याने आपला फायदाच होतो.